नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सगळ्यांचं एक कॉमन प्रश्न असतो की एका महिन्यामध्ये साधारणपणे किती किलो वजन कमी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं की वजन कमी करणं किंवा एका महिन्यामध्ये किती वजन कमी करायचं हे प्रत्येकाचं टार्गेट वेगवेगळं असू शकतं आणि त्याहीपेक्षा जास्त टार्गेटपेक्षा आपलं जे बॉडी मेटाबॉलिझम आहे ना यावर ठरतं की प्रत्येकाच्या बॉडी मेटाबॉलिझमनुसार एका महिन्यामध्ये किती किलो किलो कमी होतं. पण हेल्दी किंवा नॉर्मल पद्धतीने जर तुम्ही वजन कमी करणार असाल तर ते किती कमी करायचं, तर एका महिन्यामध्ये साधारणपणे चार ते पाच किलो वजन हे हेल्दी पद्धतीने कमी होऊ शकतं. म्हणजे कसं, दर आठवड्याला अर्धा ते एक किलो हा नॉर्मल weight loss असतो, ज्याला आपण हेल्दी weight loss असं म्हणू शकतो. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की मग एवढं सगळं जर सांगताय तर हे पण सांगा की एका महिन्यामध्ये चार ते पाच किलो वजन किंवा पाच किलो वजन कसं कमी करायचं. आता माझे डाएटवर किंवा बेली फॅट कसं कमी करायचं या सगळ्यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेतच, पण तरीसुद्धा काही टिप्स अशा तुम्हाला सांगते. पाचच टिप्स आहेत ज्या अतिशय साध्या आणि सोप्या टिप्स आहेत, ज्या तुम्ही फॉलो करून एका महिन्यामध्ये पाच किलोपर्यंत वजन कमी करू शकता, तेही हेल्दी पद्धतीने. सगळ्यात आधी सगळ्यात पहिली टिप म्हणजे कोणती, तर तुमचं जे टार्गेट आहे, तुमचं जे गोल आहे ते आधी सेट करा की मला एका महिन्यामध्ये चार किलो किंवा पाच किलो वजन कमी करायचं आहे. मग त्यासाठी कोणतेही सण समारंभ असो किंवा कोणताही फंक्शन असो, प्रोग्राम असो, काहीही असो, आपल्या टार्गेटपासून जराही हलायचं नाही, हे सगळ्यात आधी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आपले सण बाराही महिने चालूच असतात. आज याचा वाढदिवस, आज त्याचा वाढदिवस, स्वतःच्या वाढदिवसाशिवाय केक खायचा नाही हे मनामध्ये कायम ठरवून ठेवा. तर हे झालं की तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी, प्रोग्राम असो, काहीही असो, आपलं रुटीन फॉलो करायचं म्हणजे करायचंच. मग रोजचं जे डाएटचं रुटीन आहे ते आपलं कुठेही त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही, हे एक सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की आता टार्गेट सेट केल्यानंतर आपलं रुटीन काय असलं पाहिजे, तर नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हे तीन महत्त्वाचे जे मील्स आहेत किंवा तीन महत्त्वाची जी जेवणं आहेत ती कायम आपल्या रुटीनमध्ये फॉलो झालीच पाहिजेत. कामाला वेळ झालाय, नाश्ता झाला नाही, कामाचा खूप लोड आहे, कुठेतरी गेलोय, दुपारचं जेवण झालं नाही, रात्री यायला उशीर झाला, रात्रीचं जेवण झालं नाही, असं न करता हे तिन्हीही मील म्हणजे ही तिन्हीही जेवणं व्यवस्थित झाली पाहिजेत. मग ती अगदी छोटी आणि पटकन होणारी का असेना, नाश्त्याला एखादं फळ खाल्लं तरी चालेल, उकडलेले अंडी खाल्ली तरीही चालेल, ती पटकन होतात, फार वेळ लागत नाही. स्प्राउट्स उकडून ठेवले तर ते पटकन खाता येतात किंवा ओट्स पटकन बनवता येतात, ते करू शकता. असं कितीतरी म्हणजे साधं आपलं पोहे उपमा तर असतंच, ते कसं करायचं यावरचे व्हिडिओ स्पेशली आपल्या चॅनलवर आहेत, तेही नक्की बघा. नाश्त्याला कोणते पदार्थ घ्यायचे, दुपारच्या जेवणात काय घ्यायचं, रात्रीच्या जेवणात काय घ्यायचं, हे मी सगळं सांगितलेलं आहे. इथे फक्त शॉर्टमध्ये सांगते, पण ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
तर नाश्ता आणि दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही एस्पेशली प्रोटीन जास्तीत जास्त ठेवा. नाश्त्याचे तर मी ऑप्शन सांगितले, दुपारच्या जेवणामध्ये भाकरी, आमटी किंवा उसळ, कोशिंबीर, दही, ताक, सॅलेड हे सगळं तुमच्या जेवणामध्ये असलंच पाहिजे. चपाती किंवा पोळी किंवा भाकरी तुम्ही काहीही घेऊ शकता, पण एक किंवा मीडियम असेल, अगदी छोटे असतील तर दोन घ्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. भाजी, आमटी, कोशिंबीर, डाळ, उसळ याचं प्रमाण जास्तीत जास्त ठेवा. आता हे झालं नाश्ता आणि दुपारचं जेवण. रात्रीच्या जेवणामध्ये फायबर्स भरपूर असले पाहिजेत. म्हणजे काय, तर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त वजन कमी करण्याचं सगळ्यात परफेक्ट गोष्ट म्हणजे कुठली असेल तर रात्रीच्या जेवणामध्ये भाज्यांची सूप घेणं. फायबर्स भरपूर मिळतात, पोट भरतं, कुठेही तुम्हाला भूक लागली नाहीये किंवा भूक भागली नाहीये किंवा भूक लागली आहे असं अजिबात होत नाही. त्यामुळे तुम्ही एक दोन बाउल भरपूर सूप घेऊ शकता. हे सूपचे रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही नक्की बघा. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोरिअँडर सूप किंवा मशरूम सूप जे तुम्हाला आवडेल ते घरी बनवलेलं एस्पेशली तुम्ही हे सूप भाज्यांची घेऊ शकता. दुधी भोपळा, टोमॅटो, गाजर, बीट, तुम्ही यामध्ये पालक, मुगाची डाळ या सगळ्याच्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवर दिलेल्या आहेत, त्या नक्की बघा. तर रात्रीच्या जेवणामध्ये एकतर उकडलेल्या भाज्या किंवा सूप हे जास्तीत जास्त ठेवा, तुम्हाला जर कमी वेळेमध्ये जास्त weight loss हवा आहे. आता हे झालं दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण किंवा नाश्ता कसा असावा. आता या दरम्यान जर तुम्हाला भूक लागत असेल, संध्याकाळी काहीतरी तोंडात टाकायचं आहे किंवा या दरम्यान काहीतरी भूक लागली आहे, फळं घ्या, सॅलड घ्या किंवा रोस्टेड स्नॅक म्हणजे काय, अगदी आपले घरी बनवलेले चुरमुरे, मखाणे किंवा लायांचा चिवडा, घरी बनवलेला पातळ पोह्यांचा चिवडा किंवा खाकरा, असं रोस्टेड तुम्ही काहीही घेऊ शकता. तर चुरमुरे आहेत आपले तर हे घेऊ शकता, घरी बनवलेलं भडंग घेऊ शकता. हे खूप साधे साधे आहेत, पण तुम्ही जेव्हा ऑइली स्नॅक म्हणजे जसं बाकरवडी किंवा चिवडा, ऑइली चिवडे जे असतात बाहेरचे किंवा आपलं फरसाण असेल, हे जर तुम्ही जास्तीत जास्त घेत असाल, अगदी तुम्ही एक घास जरी तोंडात टाकला, चकली, शेव, फरसाण हे असे पदार्थ आहेत की जे एक घास तोंडामध्ये टाकून आपलं समाधान होत नाही, ते अर्धी वाटी एक वाटी खाल्लंच जातं. त्यामुळे याऐवजी रोस्टेड स्नॅकची निवड करा. हे तुम्ही मधल्या वेळेमध्ये कधीही घेऊ शकता. तर smart choice is healthy choice हे कायम लक्षात ठेवा. आता हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा, जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पाणी भरपूर पिण्यामध्ये आलं पाहिजे. त्यामुळे दिवसभरात दोन ते अडीच लिटर एवढं पाणी प्यायलं गेलं पाहिजे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही लिंबू सरबत विदाऊट शुगर किंवा बाकीची सरबतं घेऊ शकता विदाऊट शुगर जी घरी बनवलेली असतील. ताक भरपूर घ्या, पातळ ताक घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता, गरम पाणी घेऊ शकता. या सगळ्यावरचे स्पेसिफिक व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर हा झाला तिसरा मुद्दा की पाणी तुम्ही भरपूर प्यायल्यामुळे भूक कमी होते, मेटाबॉलिझम वाढतं, तुमचं ॲपेटाईट नॉर्मली जे मी आता म्हणाले की भूक कमी होतं, तर पचनशक्तीसुद्धा वाढायला मदत होते आणि जेवढं खाल्लेलं अन्न आपण जास्त पचवतो त्याचं चरबीमध्ये रूपांतर हे कमीत कमी होतं. त्यामुळे या सगळ्यासाठी महत्त्वाचं आहे पाणी भरपूर प्यायचं. कधी कधी आपल्याला काय होतं की भूक लागली आहे असं वाटतं पण पाण्याची गरज असते, त्यामुळे भूक लागली आहे असं वाटलं असेल तर भरपूर पाणी पिऊन बघा, एक दोन ग्लास, तुम्हाला असं वाटेल की अरे भूक नव्हती तर आपल्या शरीराला पाण्याची गरज होती. तर हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, या महिन्याभरामध्ये रोज तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं एक्सरसाइज कोणताही करायचा आहे. तुम्हाला काही जमत नाहीये, वॉकिंग करा, सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज, कुठलाही खर्च नाही, कुठेही करू शकता. पावसाळा आहे, बाहेर चालत नाही, घरी करा, काही हरकत नाही, पार्किंगमध्ये करा, काहीही प्रॉब्लेम नाही. पण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं अगदी जाग्यावर जरी चालला तरी सुद्धा खूप याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कॅलरीज बर्न होऊ शकतात. त्यामुळे जागेवर चालणं हा सुद्धा एक महत्त्वाचा एक्सरसाइज आहे, तर हे तुम्ही करू शकता. आणि अगदीच काही झालं नाही तर दुपारी आणि रात्रीच्या जेवणानंतर शतपावली एक पंधरा मिनिटं का असेना नक्की करा, याने खूप छान फायदा होतो. जेवल्या जेवल्या लगेचच बसू नका, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहेच. हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या एका महिन्यातल्या डाएटमध्ये तुम्हाला काय अवॉइड करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं साखर, दुसरं साखर आणि कोणतेही गोड पदार्थ, दुसरं बेकरी प्रॉडक्ट्स म्हणजे मैदा, bread, patties, butter, cake, pastries, बिस्किटं हे अजिबात घेऊ नका. यानंतर तळलेले पदार्थ आणि चीज हे सगळं तुम्हाला या एका महिन्यामध्ये टाळायचं आहे. तर ह्या पाच टिप्स फॉलो करून तुम्ही एका महिन्यामध्ये पाच किलोपर्यंत वजन नक्की कमी करू शकता. तुम्हाला जेव्हा ट्राय करायचं असेल उद्यापासून चालू करा किंवा नवीन महिना येतोय तेव्हापासून चालू करा, कधीही चालू करा. एक महिना सलग हे रुटीन फॉलो करा आणि मला एक महिन्यानंतर कमेंटमध्ये सांगा किती वजन कमी झालं. खूप सोप्या आणि छान टिप्स आहेत, त्या नक्की फॉलो करा, त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. आणि अशाच टिप्ससाठी, अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपला monsoon weight loss diet program हा पुढच्या मी अनाऊन्स करतेच आहे नेक्स्ट वीकमध्ये, तर तोही जॉईन करायला विसरू नका आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.